काटेशी पाडी मगाचे जादू.
Wow! ये!
चला बस झाला, आता जास्त आंबे नाही पडे. मॅम, झोमॅटो से ऑर्डर आहे आपका. भक्ती पाटील मॅडम घरात आहेत का? अरे घाबरलो मी, घाबरलो, घाबरवाला मी.
मागे राहून बरा उभा राहतो आम्ही.
जय शिवराय, जय ॲग्रिकल्चर. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या अक्काच्या Pranay सात हजार या युट्यूब चॅनलवर. आयोग तुम्ही सर्व मजेत असाल, मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण आले दापोड्याला. तर नितलसला तर ब्लॉग काही बनवला नाही, तिथं पण पत्रिका वाटून झाल्या. आता दापोड्याला आलेलो आहे. पात पत्रिकांना तर मी हात लावत नाही, कारण की आमच्या घरात प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आपण पत्रिकांना हात नाही लावत आहे. रोशनला आणले माझ्यासोबत पत्रिका वाटण्यासाठी, कारण की आता दिवस पण खूप कमी झाले त्यांना. त्याच्यात मला आता तिसगावला पण जायचे. तिसगावच्या ब्लॉगला जसा प्रेम दिला तसं या ब्लॉगला पण प्रेम द्या. आपण आता रेग्युलर ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू. तर आपले सोळाशे सबस्क्रायबर झाले, त्यासाठी धन्यवाद. मम्मीचा आता हळदीला गेलेत, आम्ही घरात थांबलो आहे सर्वजण. अर्धा पाऊण तास झाला थांबला. आता मम्मी येण्याचा आपण वेट करू. आता थंडा आणायला चाललेलो, पण आता थंडा नाही घेत. आता गन्याचा ज्यूसचा वाट बघता. फायनली दोन तासानंतर आमचे पाहुणे आलेले आहेत. मम्मीचे पाच मिनिटं, मम्मी पाच मिनिटं झाले का?
सॉरी, तुला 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 मी तेच बोललो की मी पाच वाजता येईल.
चालतं, आपलीच आहे, आपलीच आहे मम्मी. आता चालतं,
पाचच्या नंतर मग अर्धा तास होते.
चालतं होत आहे, चाल ना, चालतं तेवढं चालतं.
चल सहा वाजले.
बाबा डिडू हाय, ही माझी बेस्ट फ्रेंड झाल्या. आमचा नंगू पंगू, चल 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 ये, चला हाय.
केपी मध्ये मुतलाय आणि बोलतो
मग तुझ्या आमच्या भाच्याच आहे ना?
म्हणजे काय
हो, सर्व आमचे थकून आलेत मंडळी.
माय आणि कोका
बघा सलूनवाली झाली आमची दिदू. मेरा बाल काटो ना, बाल काटो ना मेरा. ऊ हाय हाय करता हाय. ए झिंग झिंग झिंग. काट गोदाम रिटर्न. किती खपलं पैसे? तर आमची सोना बसलेले आहे कपडे शिवायला. कोणते कपडे शिवायचे असतील तर तुम्ही या, शिवून देणार ना तुम्ही? बोला की देणार? बोला, देशील बोल. माझं शेट शिव ना ताई, शेट फाटलंय, शिवून द्या ना.
हा
किती रुपये घेणार? ही सलूनवाली आहे आमची आणि टेलरवाली आहे. आज मामाकडे राहायला आलेत. किती दिवस आल्या सुट्टी?
हा पेपर पण झाला, सुट्ट्या पण पडल्या.
कधी जाणार मग आता घरी? झाला? हा हो का?
इंग्लिश
हॅपी बर्थडे. तुझा आता बर्थडे येईल ना?
माझा बर्थडे झाला तीन मार्चला.
कधी झाला? तुम्ही पाच पाच मिनिटं करून दीड तास लावला यायला, काय बरोबर वाटतं का तिथू?
अरे आम्ही पिझ्झा.
मी झोपलो इथं. ए चलो हाय गाईस करो, हाय गाईस.
हाय गाईज,
हा मला ब्लॉग इंट्रो करायला शिकव ना. Welcome to my YouTube channel बोलायला शिकव ना. Hi guys, welcome to my YouTube channel कसा बोलायचं मला शिकव ना. तुला येतं बोलता?
मला हे
बाई मामा, बाई मामाच्या ब्लॉग मध्ये तू बोलतो, मग आता माझ्या ब्लॉग मध्ये बोलून शिकव ना म्हणा.
फक्त बोलायचं हॅलो गाईज.
कसं बोलायचं सांग. हॅलो गाईस बोलून दाखव तू.
हॅलो गाईज, माझ्या मध्ये स्वागत आहे.
हा, ही आमची बदलापूरची डिडू आहे ना?
टिडू नाही, मी मी शोना आहे, पण माझा तीन नाव आहेत माझं.
हा सॉरी. काय काय ते नावात?
शोना पण माझ्या स्कूलमध्ये आदिरा बोलतात आणि पार्वती.
आदिरा, पार्व बा बा आजपासून तुला मी पार्वती बोलीन.
आणि
आली रे आली पार्वती, बदलापूरची पार्वती.
अरे मा- याचं नाव शंभू.
शंभू शंभू अय शंभू शंभू, ही मला गाडी दे.
आणि त्याचं नाव त्याचं अजून नाव अजून आहे याच्यापेक्षा खतरनाक नाव.
शंभू हिनी नाव सांगला.
आज माझ्या बहिणीचं नाव लक्ष्मी.
तर आले आले मम्मीने सँडविच खायला दिला. याने ढोरकस ए ढोरा कमी का आलो का? आता इच्छा चाललो चिरनेरला. चिरनेर मग
तुम्हाला सकाळी भेटली नसेल ना?
काय यांच्या बारा वाजले, बारा वाजल्यापासून थांबले घरा.
हा.
बारा वाजता गेले यांची तर मी नितलसला. हा यांनी ताय दोन
जेवला ना की अख्खे दिवसभर आणला जेवला ना.
जेवलो नाही.
पट्टा कमी झाला जरा.
भांडे आता तुमचे घालू का उपडे?
ए का
ब्लॉक चेक करा, ब्लॉक चेक करा.
ए कारण आईसला, यांच्या आईसला फोन करा, जेवायला लावलं का ना? आईसने जेवायला लावले यांच्या, जेवलो मी,
मी फोन केला, पप्पाला फोन केला आणि याला पण केला तर तुम्ही जेव्हा चिकन बनवले.
जेवलो मग मी शपथ.
हा, मी यो मला का रोशन तुमच्या घरी जेवलो.
अरे कारा बोल, जेवलो. नीता ताईची शपथ जेवलो मी.
ए, माझी नको घेऊ.
अरे शपथ जेवलो, पण शपथ जेवलो. ब्लॉग नाही का तिथं पण जेवलो. तुझी शपथ बस
ताट दाखवणारच.
जेवलो. ब्लॉग दाखवायची गरज नाही. अजून एक विकेट गेला, तीन विकेट. मामा आवरा मोठा झाले तरी मामाला बारीक करता नाही हो साईडला. काय सलून मध्ये जाता असा. आता बस,
तुमचा तुमचा वजन जास्त आहे.
वजन जास्त आहे. बस तू, बस तू, बस. राहा आता वरतीच. डिडू, आता आम्ही कुठे चाललो माहितीये का? माऊंची तर चाललो आम्ही.
हा
माऊंची तर चाललो. येत माऊंची तर चाललो बाई रे.
हा हा
माऊंची तर माऊ.
माऊ माऊ कडे कशाला?
हा हा पत्रिका वाटायला. ती बघ कशी बोलली, बघायला लागली बघ. माऊकडे चाललो बोललो तर. येत तू? हा
माझा डोका अंबानीने पडला, अंबानीने पडला डोका.
तिकडे बघ. आता बघ काटेशी पारी मगाचे जादू.
टाकला होतील कोण.
नाही बाबा,
Wow! ये!
चला बस झाला आता, जास्त आंबे नाही पडे. तर आंबा तर पाडला. दिदूला व्हिडिओ काढा चांगलेली, त्यांनी नाही काढली, एकच पटक्यात पाडला. तर आंबे आता बाकीचे पिकण्यासाठी ठेवलेत, बघू शकता तुम्ही.
एक काढा ना अजून प्लीज.
नाही नको, बस झाला. यो पण तुलाच घे.
एकच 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 वन अजून आज
नको नको, बस झाला. कशाला? चिरनेरला चाललो आम्ही.
दोन मिनिटं बसा, चिरनेरला झालं.
आंबा तुमच्या झाडाचा इथे डोक्यात पडला एक,
भेटला, नशीब भेटला. आ?
एक इथे हातात दिला, आता पडलं, दोन पडलं फक्त.
आता पडला. हा?
असं ते पिकाला राहू दे, मस्त पिकून बा पिकता ना आंबा.
मग असा खाशील नाही तो और आंबट.
हा. असं पाडलं मजा म्हणून कच्चा घाला, कच्चा अजून घाला नाही या सीझनला.
नाही.
एकच आंबा कटिंग कर आता. आता ते आता चिरनेरला जायचंय आम्हाला. कधी जाऊ मग चिरनेरला सांग मम्मी. भक्तीताईचा झोपतील मग? नाही झोपत का?
नाही झोपत, नाही झोपत.
बघा मग झोपली मग आम्ही थांबायला
हो बघ.
अरे
थांबतो.
आता चल ना, चल ना, चल ना.
ए
मी जायला जातो, मम्मी बोलतात हा म्हणून मी थांबल्या
जा आता कुठे, जा आता कुठे आपल्याला
ए तो बोलते का बघ, खरा तो
चिरनेरला.
मग
पाहुणा आले बोलते का, किती शांततेचीच राहते.
मग कोण कोण? अरे त्यांनीच मला आणले.
बोललो मम्मीला चल. त्यानेच तर कल्लावले, चल त्यानेच तर लावले.
एक गंगाधर तोच टाइम आहे, त्यांनीच आणले. यांची बघा कसली मस्ती. टुटू काय करते सोना? परत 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 कसा स्लाइड करत का?
आता चला, आता बाय बाय.
कशाला बाय बाय बंद करत का? माऊची ऍक्टिंग करत का? तर चला हा ब्लॉग इथंच एंड करतो.
ठीक आहे, हा ब्लॉग इथं चालू कर.
हो दिदूला मार मार मार. आ यांची मस्ती बघा. तर सगळी आता थंडा पार्टी चालली आमची. आता सर्व खाऊ.
थंडा पार्टी का स्लायडिंग पार्टी?
हा स्लायडिंग पार्टी. डुकडुक कर परत, टुकडुक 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 टुकडुक. भक्तीताईच्या इथं जायचंय.
वसरी कोण खाईल? वसरी कोण खाईल?
माझा उपास आहे ना, योग आला आहे.
हा
नाही नाही, मी पण चाललो वाटाणे खायचे.
मी चाललो, माझा उपास आहे ना सात दिवस. आता मी चाललो भक्तीताईच्याकडे.
अरे तू भाजी खाशील माहिती आहे, तू ना सुनील मामा दोघा जण भाजी खाणारस.
मग हा मग आता जातो ना भक्तीताईकडं.
पण
तर आता कार्ड देऊन तर झालं, तर आपण निघू नक्की.
ए, प्रणय
चला धन्यवाद भाऊ, या सोय ती चला पत ए तिकडे गुलाबाचा फुल त्यांना बोलू दे.
फुल सोय, फुल सोय, फुल फुल सोय, फुल गुलाबाचा फुल सोय.
आम्हाला तर बाय करायला येऊ दे बाहेर.
मग
बाई तुमचा बाई एक तास लागेल.
पाच
अरे
आम्ही नाही येणार हो.
असा नाही, पहिलाच फिक्सिंग केले.
तुम्हाला पत्रिका इकडे दिली चालेल का? घरी यायला लागेल तुमच्या दोघांकडे? घरी घरी घरी
नाही नाही, मला नाही जमत. इथं दिली झाली, तो घरच आहे.
घरी घरी.
यो पण आमचा घरच आहे. हा हा बरोबर बोला, ये बरोबर बोला.
हा एक
अरे झाला, इथं दिली गपला विषय झाला, संपला.
आम्हाला एक बस होईल.
हा येऊ लग्नाला येऊ शंभर टक्के.
शंभर टक्के.
हल्दीचा आमचं घर नाही, लग्नाला शंभर टक्के.
आम्ही आम्ही नाही आलो तरी आमच्या मम्मीला पाठवू, काय टेन्शन घेऊ नको.
हा <laughs>
आम्ही नाही आलो तरी आमच्या मम्मीला पाठवू.
यो आहे ना आमचा मोठा भाऊस, मोठा भाऊच आहे ना.
बाई, बरोबर ना?
मोठा भाऊच असला तरी तुम्ही सोबत असल्या जर अजून रुबाब.
हा, जाऊ दे.
हा मग
बरोबर.
चालतं तवा तर तुझा गुण समजतील ना सगळ्यांना. आम्ही आलची असल्याशिवाय चांगले भावाचा गुण कपतील. अशीच चालवतो आम्ही. आता चालव तुमच्या मुलीकडे,
आम- माझ्या मुलीकडे.
हा, आमच्या बहिणीकडे.
Okay okay.
तर चला.
काय बोलतो?
तर फायनली चिरनेरला तर पोहोचलेले भक्तीताईच्या घरी रात्री साडे दहाला, कारण की मम्मीने आम्हाला घरातून लेट सोडला, जाऊन नाही दिला, तरी आम्ही लवकर निघण्याचा प्रयत्न केला.
तुझ्या मुलं लेट झाले.
अरे जा रे.
मम्मीचं नाव ऑर्डर मॅडम आहे मॅडम.
मॅम, झोमॅटो से ऑर्डर आहे आपका. भक्ती पाटील मॅडम घरात आहेत का?
कॅमेऱ्यान बघा.
अरे वलकला, आम्ही नाही घाबरणार.
कॅमेऱ्यान बघा असतील.
अरे घाबरलो मी.
नाही आई गेली ना.
मला माहित होतं या इकडे येतील.
अरे घाबरलो मी, घाबरलो,
कॅमेऱ्यान बघा असतील.
दादा मागे राहून बरा उभा राहतो आम्ही.
घाबरवायला लागले मी. अरे माग तिथं दिसलं ना तुम्ही मगाशी.
तुम्ही लॉक लावायला पाहिजे होता पण
मी दिसलो ना.
मग
लॉक लॉक करायला पाहिजे होता बाहेरून.
मग काय लोकच आहे अच्छा बाहेर आहे.
नाही, तुम्ही खालती दिसलं ना, खालती दिसलं नाहीये.
मी दिसलो ना त्यांना.
दिसलं का?
मग
हे धावत आले ना, आपण बोलतो ना मागच्या दरवाजाशी जाऊ ना, यांना बोलते घाबरू.
दिसलं, आम्ही नाही घाबरणार.
ए, तुम्ही इच्छा लॉक करायला पाहिजे होता पण
हा
तुम्ही दिसलं नसतं ना मगाशी, आम्ही घाबरलो असतो.
हा नाही का, हे
मग
त्याला बोललो आता
आलं बरं.
मम्मी सोडतच नव्हती.
मग
मग आलो बरं, आजच जाऊ.
प्लॅन असा करणार होतो ना आम्ही.
तुला वाटाण्याची भाजी केली
हा.
आई
मी.
मना पण बटर.
वाटाणा जाऊन दे टाकली
तुला नाही, तुला मी काहीतरी स्पेशल
ओके, तुला ये मग स्पेशल.
तुकन मी त्याच्या डिश मध्ये
आवडते.
तुकन मी.
हाय.
ए इथे मग हे काय डायलॉग मारतो का रे?
हा
ए एवढा कशाला आणला?
तर चलो मग आपलं सर्वांना खायचंय.
तुला एकटीलाच नाही.
खाऊ शकते.
अच्छा आम्हाला आणलाय का? तुझा उपवास आहे का?
ए ती ती तरी खाऊ शकते.
हा उपास आहे.
हे इकडं बघ रे,
हवा लॉकडाऊन आता खुलला आपला.
काय
माकडा बी बघ, माझी कुंडी खाली पाडवली. आम्ही नव्हतो घरून तेव्हा.
मग पाडू दे आता, बिचारीचे कोंडे गेले आता.
बरीच मोठी पत्रिका आहे.
मग दोन
होय भाऊजाची कुत्रा जावले माहित आहे का नाही?
आई
कधी इंजेक्शन
मग
मग दोन चल
घेतला?
भावज्या
बाबा
दोन्ही पायांवर
भावज्या
कुठला कुत्रा चावला?
खालच्या
ते खर्च आहे ते
कुत्रा भावज्या
बाबा बाबा
बाबा
कुत्रा चावले का कुत्री?
कसला कुत्रा चावले बघा.
अरे कुत्रा चावले का कुत्री?
मारे नाही का?
बाबा
ए
हे बघ, हे पण पायावर
अरे प्रणय
बाबा डेंज इंजेक्शन घेतलं का?
घेतलं
प्रणय भावज्याला तर कुत्रा चावले का कुत्री?
इंजेक्शन चालू आहे,
ए बोला ना, आमच्या बहिणीचा नवरा, आम्ही नाही बोलू शकत काय चुकीचा.
बाबा कसा.
आमची कोण आहे
समजलं ना?
हा
हा
जास्त ते शंभर टाकी
तर चला फायनली ताईच्या घरी आलो, पोचले लम.
पोचले, जाम टाइम लागला ना.
हा
तर चला इकडचे आलो, इकडचे आणत होतो. एवढा रस्ता मस्त पडतो ना आपल्याला यायला.
त्यांचा यो ना खारपाडा रोडनी.
हा कलवा, हा तोच कारपडा.
खारपाडा रोडने कुठं तो तर यो तर यार आहे ना, तू त्याच्यावरती ये रे.
अरे आपण येतो ना आता दापोडे. अरे बैल आपण
अरे ती कारपाडा कुठून मी
अरे
ऐक ना,
कारपाडा येऊ इथं.
थांब ना म्हणा, त्याला ऐकून तर दे मला, ऐकून तर दे.
आपण दापोडीशी येताना कुठचे येतो इकडं नवी मुंबईशी, तो रस्ता सांगतो.
हा.
कलव्यावी
हा कलवा नाही, इकडची झालो.
अच्छा, मग तुम्ही कशा मुंबरावले आली कालव्याशी मग सांगत होता.
हा कलव्याशीच. ये पहिला बोला मुंबईशी घे, मी बोललो मुंबईशी नको भाऊजी, यो कन्फ्युज करत.
ए, याला मारायचं कसा पकडून मारा.
घेतला, माझी तब्येत बरी नव्हती र.
आल्या आल्या मेनू आलाच चालू.
खोटा बोलते.
शिंगा आणल्या, आंबा.
आता बरा आहे.
तुमच्यासाठी खास मी
मेनू चालू का?
मग
शेंगा उकडून ठेवलेल्या.
कुठं आहे तू?
हो का, झोपणार होते आमच्यासाठी जागल्याबद्दल धन्यवाद.
मग अरे नाही, खरोखर नाही, माझं डोकं किती दुखत होता ना, तुझा फोन आला तेव्हा जस्ट आलतो आम्ही.
झोपालती ना. आम्ही प्लॅन कॅन्सल केला, मम्मीने बोल हे केला तर तू खरा वाटला का, सगळी
बरं आहे ना?
हा
येतात जेवायला. आम्ही आम्ही खास चायनीज खायसाठी येणार होतो,
अरे मी तारा म्हणा,
काय बोलत?
हो का?
मी बघला तुला फोन तेव्हाच वातावरण नव्हता दोन दिवस आले.
मग चायनीज लॉलीपॉप सगळं घेऊन येणार होतो इथं. आम्ही सरप्राईज दिला तुम्हाला, सगळं बंद झाले.
लवकर
ए रोशन, ए
आला तू तुझ्या अटी ना मग कोणत्या अटी टाइम म्हणा.
रोशनला आले फोन.
रोशन लाले पोरीचा फोन.
हा.
हो, जिबलीवाला फोटो मी पण बघतोय, पण तुला मेसेज नाही केला पण.
हा ही शॉक झाली.
मी समजलो काहीतरी बोलू गडबड असेल.
तेच बरं तुम्ही मेसेज काय नाही केला.
प्रणय बरं डायरेक्ट नाही टाकू शकत.
मी फोटो आयुष्यात कधी टाकला नाही कुठल्या, तुझ्या सोडून कोणत्या बरोबर सोबत नाही टाकला अजूनपर्यंत.
नाही.
मग सगळी शॉक होता.
तो प्रायव्हेट ठेवतो, तो टाकीत नाही.
यो पण कोण आहे? नाही शपथ नाही तर नाही.
तो प्रायव्हेट ठेवतो, तो
नको भांड फोडते
हा
टाकीत नाही.
खरं.
नाही बाई, आई नाही तर नाही. मी ओपन करायला काय लागत नाही, परमिशन आहे घरची डायरेक्ट. आण बोलतो घरान.
परमिशन आहे पण तो आपल्याला नाही सांगत.
आण करा काय
नाही पण आपण नाही करत, आपण टाटा माटा तर करणार खर्चच.
हे चिडवते तर चिडू नको आता.
जाऊ दे,
चिडून चिडून बोला बोलून जाशील.
तुम्ही आधी घंटा चिडल्या का?
नाही बोलणार भाई, नाही आहेच नाही तर कोण.
कुठं आम्हाला कोणी आणायला?
मी लवकर येणार होतो, मला सलूनमध्ये केस पण कापत होतो, लेट झाला मम्मीने सोडायला.
अरे लेट झाले तुम्ही ना.
मग
गप जरा गप, नको बोलायला लावू.
अरे जा, मी कपडे पण घेणार होतो तुला बोलू ना, जीन्स पॅन्ट घेतो बरं, कॉम्बो घेतो बरं, जातो घरावर. इथं झाला कॉम्बो, यावी सोडायला नाही.
कवा
निंग निंग सांगतो, थांब बोलतो, नका राहू द्या,
नाही थांबला असतो ना, चांगला असतो तर. तुम्ही याल म्हणून बंद करून मी घरा आलो.
हा,
राहू द्या, येन एकटा. तर आता मॅच बघतोय ना, आता इथं आमची पार्टी झाली. भक्तीताईंनी पार्टी दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही बाबा, सगळा हेच घेऊन आलं स्वतः.
चल.
नाही तुम्ही आणले.
प्रणयनी प्रणय आणि रोशन घेऊन आले.
वाढेल की मोठं होईल.
जेव्हा माझ्यासोबत प्रणय असतो तेव्हा मला बर्गर खायला भेटतो.
आ आ
असा पण भेटतो, पण प्रणय असल्यावर नेहमी जेव्हा प्रणय भेटायला येईल तेव्हा कधी पण बर्गर घेऊनच येईल.
कधी पण नाही घेऊन आलो.
आ
नाहीतर आम्ही खारघरला गेलो तिथं पण प्रणय येईल.
तुम्हाला जर या कप या कपलला भेटायचं असेल ना, सीवूड ग्रँड सेंटर मॉल मध्ये जायचा, महिन्यांची
बघला ना?
पडलेला बाजार.
चार वेळा तिथेच असतात. पोरा म्हणा फोटो स्टोरी पाठवतात लगे तुमची, भावजांना पाठवलेला
पोरा पाठवतात की पोरी पाठवतात पहिले त्या सांग.
अरे नाही, ह्याचा मला फोटो येत होता.
आपण पाठवतान.
यो आमचा फोटो काढत होते, याला कोणतरी फोटो पाठवत होता.
मग
आम्ही अरे तू बर्गर खातोय
मग हा
आम्ही स्वतः याला परत प्रणय कुठं आहे?
ना. पण प्रणय कुठं आहे?
नाही मला नाही खाणार तुम्ही खावा.
म्हणजे बाबा कसं खावा काहीतरी सांगते तू खा दे.
मग
हे
आता उपास.
चला शुभरात्री,
सगळ्या पिशव्या रिकाम्या.
बाय बाय. राव असतील तर नाही.
हॅपी बर्थडे.
Thank you.
नक्की येशील ना हल्दीला?
हो मग
दोन्ही हल्दीला यायला लागल.
गुड्डू
शंभर टक्के.
हा काय बोलव, काय बोलून बोलवायला चांगलं माहितीये का?
हा हा,
तुझी बहिणीस, हा
गुड्डे.
कोणची बहिणीस?
माझी बहिणीस, तुझी बहिणीस, असं आहे मध्ये समजला का?
हा,
हो तो तो इसलिए मैं पत्रिका लेके आया, नहीं तो मैं लेके नहीं आता.
Thank you.
माझ्या तरफसे.
हा झाला बघ चोर चोर.
पनीर.
पनीर बर्गर. हा पनीर तो ठेव.
सगळं संपलंय बाजूला आता.
नाही.
सगळं माहिती आहे कोणी आणले त्या.
तो पनीरचा आहे.
मी नाही आणलंय.
हो.
भक्तीताई, तो पनीरचा आहे, तो ठेव फ्रिजान.
हम्म.
रिझर्व ठेवायला लागतील.
दोन्ही दोन पनीरचे.
तर चला आता आपण निघूया घरी जायला.
चलो भाऊजी, बाय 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 पप्पा बाय.
बारा तर इथेच वाजले. घरी पोचल किती वाजता बघू.
आला टाकू.
चला.
नको देऊ, नको देऊ.
चल, मी नाही जीव देणार, तोवर वाईट दिवस येणार नाही.
आधी.